Hello hello friend, आणि हे बघ खालचे झाड आणि आम्ही मजा करायला. हॅलो, आणि हे तित्तीचे घर आहे, हे आमच्या तित्तीचं.
ओके, तू गार्डन दाखव ना त्यांना, आपलं गार्डन दाखव ना.
बाय बाय. हे बघ, हे आमचं गार्डन आहे, हे पण आमचं गार्डन आहे. मग तिथं माती फूल राहते आणि इथं लत्ता आहे, इथं आमची गाडी आणि काम राहते. म्हणजे हे आमचं घर आहे.
वाव,
म्हणजे हे बिल्डिंग आहे, बिल्डिंग.
बिल्डिंग.
हा, हे लांब आहे, तुम्हाला दिसते ना, हे लांब लांब हे अशी आहे. आवाज येतो ना, हे बघ, हे दिसते ना तुम्हाला, आमचं घर आहे आमचं.
ओके, आणि तू कुठं बसलाय आता?
मी बाहेर बसायला.
बाहेर कुठे?
मी गार्डन मध्ये.
राईट, हे तुझं गार्डन आहे छोटस. हे आमचं गार्डन आहे छोटस.
आणि हे बाचे कपडे आहे, हे आजीचे आणि दुसरे मम्माचे, दुसरे पप्पाचे.
आणि हे बघायचं मस्त पिल्लूची ही झाड आहे छोटे छोटे. पिल्लू, हे झाड कशाचं आहे?
हे झाड फुलाचं.
आणि तुझं फेवरेट झाड कुठलं आहे इथलं?
हे.
वा, त्याला फुलं पण आलेत.
हा.
किती फुलं आलेत त्याला?
1 2 3.
ओ वा, नाईस. वरती पण आहे झाड पिल्लूचे तर. अरे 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 अरे, मस्त.
आणि हे बी छान झाड आहे, म्हणजे हे बोलून आहे, म्हणजे आम्ही बाहेर जातो आम्हाला. म्हणजे
आणि ह्याचं काय करतो तू या झाडाचं?
हे केळाला लावतो मी.
वा, आणि ते लावल्यावर काय होतं?
वाढतंय मग धुचो असं छान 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 व्हाईट.
ओहो, व्हाईट व्हाईट होतं का? म्हणून तू लावतो.
हा
तुला अजून व्हाईट व्हायचंय?
हा,
बापरे, मी पण लावू का मग?
ठीक आहे.
ओके, चलो ठीक आहे. ओके ओके, तर पिल्लूची बडबड अशी चालू राहणार आहे. आणि
नाही, असं बोलत आम्हा आई करतो.
आजकाल खूपच बोलायला लागलाय तो. आणि काय नाही, आम्ही बसलो बाहेर थोडा वेळ आराम करण्यासाठी, चिल करण्यासाठी. हे आमचं छोटंसं गार्डन आहे जे खूप छान प्रकारे वाढलं आहे. याच्या आधी पण तुम्हाला एका व्लॉगमध्ये मी दाखवलंच होतं. ओके, सो आजची प्लॅनिंग काहीच नाही. 11 वाजलेले आहेत. जस्ट आमचा नाश्ता आणि चहा झालेला आहे सध्याला. आणि पुढचं बघूयात काय होते ते. पिल्लू इकडे बघ, इकडे बघ. पिल्लूने ना नवीन हेअरकट केलाय, त्याच्यामुळे तो असा स्टाईल मारतोय. मस्त दिसतोय पण. हा,
Mom, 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 mom,
तर ना पिल्लू आताच बाहेर गेला होता आणि पिल्लूने हेअरकट करून आलाय. तुम्ही बघू शकता, एकदम मिलिटरी कट केला त्यानं. पाठीमागनं तर खूपच भारी दाखव. हां, भारी दिसतोय आता. निन्नी आली तुला
कपडे
देते ना, छान दिसतोय. असं करा ना. चमडी कुठं चाललंय?
बॉटल बोलायला
कशाला?
बॉटल
वॉटर बॉटल आणायला.
आता बॉटल
हा, हे वाला. हा, लास्ट टाइम. तर आता आम्ही आलोय पिल्लूसाठी वॉटर बॉटल घेण्यासाठी आणि इथं घराजवळच एक शॉप आहे, तिथं आलोय आता.
तर
हो, पाडतंय खाली.
मोठ्या मुलाचे
हा, मग तू लहान आहे ना?
तोंडात नको नको घालू.
तू लहान आहे ना?
नाही
ठीक आहे तुला.
गलत झाला ते
बघ पिल्लू.
ठीक आहे,
का?
हे छान कलर आहे ना सोना?
हा
हा ठीक आहे, चल मग घे. वरती प्लास्टिक आहे.
नाही, मला पण आवडली, मजबूत पण आहे, चांगले.
हा,
घेऊन टाका, जाऊ दे. हा,
दाखव पप्पा काय आहे,
हे असं ज्यूस बनवायचं डाळींचं.
दाखव. वाव, हा जी आता टोपी आहे, आता किती आहे आताला
हे बरोबर. हा, आत्ताकडे पण आहे ना असं. बनेल का पण याच्यात? म्हणजे हे असं टाकून हे करायचंय का? ह्याच्यात टाकायचं का?
हिच्या हा हे टाकायचं.
नाही.
नाही.
हो, हे वरती दिसायला हे असं. हा, पण ह्याच्यात डाळिंब निघाल, बाकीचं नाही निघणार का?
हा, तेच वाटत.
हे बघ ना, हे कसं आहे? हे बॅग मध्ये बसणार नाही, हातातच न्यावं लागेल.
त्याच्यामध्ये
1000 रुपयेच आहे.
500च आहे.
त्याच्यात बॉटल नसेल.
हे फक्त दोन हे असे टिफिन. हा हा.
घ्यायचं.
मी हे घर आले, ठीक आहे.
नाही माझं.
राणा हो. सो झाले आमची शॉपिंग करून. काही नाही, एक बॉटल तेवढी घ्यायची होती. पण हे इथलं जे शॉप आहे ना ते खूप छान आहे, म्हणजे बरं सामान भेटतं इथं आणि खूप छान अस्थेटिक सामान असतं, त्याच्यामुळे मला जास्त आवडतं. प्राईस पण तशीच असते. पिल्लू बघा, पिल्लूचं झालं होतं हे घे मम्मा ते घे, सो मी त्याला घेऊन बाहेर आली आहे आणि आहो बिल करतायत.
बॅगचं दुकान दिसलं का ग तुला कधी?
हॅलो, तर झाली आमची शॉपिंग ऑलमोस्ट.
हाय दोस्तो, आम्ही बाहेर आला आमच्या गाडीमध्ये, तर घरी चालला. बाय.